2 दिवसापूर्वी मराठा आरक्षणासंदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Manoj Jarange पाटील यांना जे आहे ते सगळे सोयरे या शब्द असेल किंवा एकंदरीतच अधिसूचना काढून जे आहे ते मराठ्यांना आरक्षण देऊ अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो घेतला होता. त्यामुळे एक राज्य मंत्रिमंडळातले ज्येष्ठ मंत्री Chhagan Bhujbal आणि ओबीसी नेते यांनी कुठेतरी आता आक्रमक भूमिका घेतलेली आहे. खरं तर Chhagan Bhujbal यांनी असं सांगितलेलं आहे की जर सरकारला आरक्षण द्यायचं असेल तर मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या, ओबीसीमधून जे आहे ते कुठे आरक्षण देऊ नका, अशी भूमिका Chhagan Bhujbal यांनी पहिल्यापासून घेतली होती. आणि ही अधिसूचना काढल्यानंतर जेव्हा मुख्यमंत्र्यांनी Manoj Jarange पाटील यांची भेट घेतली, त्यांना त्यांचं उपोषण सोडवलं. त्यानंतर जेव्हा Manoj Jarange पाटील पुन्हा अंतरवाली सराटीला गेले आणि त्यानंतर Chhagan Bhujbal किंवा एकंदरीतच जे ओबीसी नेते असतील, ज्यामध्ये प्रकाश शेंडगे असतील, यांची Chhagan Bhujbal घरी जी आहे ती बैठक पार पडली. इतर ओबीसी नेतेसुद्धा यांनी या बैठकीला हजेरी लावली होती आणि Chhagan Bhujbal यांनी असा निर्णय घेतलेला आहे की येत्या काळात म्हणजेच लवकरच राज्यात ओबीसींची Elgar यात्रा निघेल. ही यात्रा जी आहे ते मराठवाड्यातून निघणार आहे अशी सुद्धा Chhagan Bhujbal यांनी घोषणा केलेली आहे. आपण जर बघितलं तर Chhagan Bhujbal असे म्हणालेत की मराठा आरक्षणाबाबत अधिसूचना जी आहे ती राज्य सरकारकडून रद्द करण्यात यावी. कुणबी प्रमाणपत्र आधीच सर्वांनी घेतले आहेत. एकीकडे सरकार म्हणते की ओबीसीला धक्का लावणार नाही, दुसरीकडे मात्र 54 लाख लोकांना प्रमाणपत्र मिळणार आहे. त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांची देखील त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील प्रमाणपत्र मिळणार आहे. त्यामुळे कुठेतरी ओबीसी आरक्षणाला धक्का लागला आहे आणि सरकार म्हणत होते की ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि दुसरीकडे ओबीसी वाटेकरी मोठ्या प्रमाणात आरक्षणात मराठा समाज घुसवण्याचा प्रयत्न करत आहे असा थेट गंभीर आरोप जो आहे किंवा एक प्रकारे सरकारला घरचा आहेर जो आहे तो Chhagan Bhujbal यांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे येत्या 3 फेब्रुवारीला अहमदनगरमध्ये आहे जी ओबीसी समाजाची एक मेळावा पार पडणार आहे, हे सुद्धा Chhagan Bhujbal यांनी सांगितलं. पण Chhagan Bhujbal यांची प्रमुख मागणी जी आहे ती म्हणजे जो GR काढले, जो अधिसूचना काढलेली आहे ती सरकारने रद्द करावी. त्याचप्रमाणे Chhagan Bhujbal यांच्या या मागणीला जे आहे ते ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवडे यांनी सुद्धा विरोध केलेला आहे. परंतु Chhagan Bhujbal यांनी सांगितलं की ज्यांना कोणाला विरोध करायचा ते करू द्या, मी मात्र पक्षासाठी किंवा माझ्या याच्यासाठी नाही तर समाजासाठी लढणारा नेता आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती Chhagan Bhujbal यांनी दिलेली आहे. नक्की Chhagan Bhujbal काय म्हणालेत आपण पाहूया.
त्या हरकती नोंदवायच्या आहेत, त्याचं काम सुरू आहे. त्याच्यानंतर तिकडे जाहीर सभा आहे, त्याचं काम सुरू आहे. नंतर कालच सांगितलं तुम्हाला की जी काही ओबीसी यात्रा काढायची आहे, एल्गार यात्रा, त्याची कमिटी नेमलेली आहे. तर ती रूट वगैरे जे आहे, दिवस वगैरे ठरवण्याचं काम ते करतील. म्हणजे रात्री मी काल सांगितलं तुम्ही, त्याच्यानंतर काय नाही झालं. ठीक आहे ना, आता ते ठीक आहे, नसेल तर नसेल.
ते तुमच्या भूमिकेचे समर्थन नाही म्हणताय त्यांनी सरकार.
मला स्वतःला असं वाटतं की हे जे आहे ते आमच्यामध्ये 374 वाटेकरी होते, वेगवेगळे जात होते, ते ज्यांना आम्ही सामावून घेतलं. आता 1000 वाटेकरी झाले, नाही 374 वाटेकरी जे आहेत त्यांचा हक्क कमी होणार.
पण जो हक्क कमी
हा साधा सिंपल आहे, असे that is that simple. एवढं काय त्याच्यासाठी फार मोठं काही तत्वज्ञान आणि अभ्यास करावा लागत नाहीये. ओबीसीच्या असलेल्या 54% आणखी तुम्ही 20-25% जर घुसवले आणि ते पण बलदंड, जे शाहू महाराजांनी सांगितलं होतं आरक्षण देताना, तेव्हा जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की या तुम्हाला दाखवतो, आणि त्यांनी मग मध्ये जो आहे ज्याला काही चांदी चंदी म्हणतात ते ठेवले, म्हणजे घोड्यांचा खाणं, आणि सांगितलं की आता एका बागेतले जे आहेत दुबळे घोडे त्यांना सोडले तर ते खायला लागले. आता म्हणे ते दुसरे घोडे सोडायचे, तगडे आहेत, तर ते आल्यावर त्यांनी जे आहे ते बाकीच्यांना लाथा घालून हाकलून दिलं, ते बाकीचे राहिले जे दुबळे घोडे होते ते मागे राहिले. त्यासाठी शाहू महाराजांनी म्हटलं की याच्यासाठी आरक्षण द्यायचं. तर आता हे जे आहे विमुक्त भटक्या जमातीचे लोक असतील, 374 वेगवेगळ्या जाती जमातीचे लोक, त्यांचं सगळं आरक्षण जे आहे आता बलदंड लोक घेऊन जाणार. आम्हाला आमचं ते आरक्षण संपलाच जमा असं वाटायला लागेल, म्हणून आम्ही बोलतो. मी कशासाठी एकाकी करोडो आपले ओबीसी बांधव या राज्यातले सुद्धा आणि देशातले सुद्धा माझ्या बरोबर, मी कसला एकाकी? म्हणजे आमच्या ओबीसी मध्ये जे आहे हे असे करोडो लोक जे आहे बॅकडोर एंट्रीने घुसवतात, हे मी जाणीवपूर्वक भांडण काढलंय. त्याचा तुम्ही विचार करा ना, त्याच्यामध्ये काय मोठा एवढं तुम्हाला का PhD करायची गरज आहे?
नाही, पण भुजबळ साहेब.
वाटेल त्यांना तुम्ही फटाफट फटाफट Kunbi certificate देतो, जा चौकशी करा. तुम्हीच लोकांनी दाखवलं ना की कुणबी जे आहेत जैन लोकांसमोर सुद्धा कुणबी लिहिलेलं आहे, सुतारासमोर सुद्धा कुणबी लिहिले, त्यातले दाखले तुम्हीच दाखवले ना. आता हे सगळे जे आहेत आणि जे आता जे सर्वेक्षण चालले ते पण तुम्ही दाखवले की चांगलं घर असलं तरी झोपडी दाखवा, नोकरी असली तरी नाही म्हणून सांगा, शिक्षण असलं तरी नाही शिकलो म्हणून सांगा, घरासमोर गाडी ट्रॅक्टर उभे असले तरी सांगा की नाही आम्ही मोलमजुरी करतो. ते चाललंय ना सगळीकडे, ते तुम्हीच सांगताय मग. आणि तरी परत आम्हाला तुम्ही सांगता की आम्ही दोन मंत्री आहेत, एका इथे मंत्रिमंडळाचा, मंत्र्याचा, कसल्या हुद्द्याचा संबंध नाही. इथे माझ्या ओबीसी बांधवांचा, भटक्या विमुक्त जातीच्या त्या लोकांचा जो काही कित्येक वर्षांना मिळालेलं आरक्षण जे समाप्त होत आहे त्याची ही आग आमच्या मनामध्ये भडकते. ते भेटतील तेव्हा मी सांगेन ना त्यांना, ते कसे काय करणार ते सांगा, कसे काय करणार ते. तुम्ही वेगळं आरक्षण द्या म्हणून सांगतात, आम्ही त्या तयार आहोत, द्या ना त्यांना वेगळं आरक्षण. मग कशाला उचलतात सगळेचे सगळे मराठा? त्यांनी सांगितलं मराठा समाज ओबीसीतूनच आरक्षण घेणार, त्याप्रमाणे ते घ्यायला सुरुवात झाली. मग ते थांबवा, ते त्यांनी ठरवावं ना, माझ्या पार्टीने ठरवावं, माझ्या सरकार मुख्यमंत्र्यांनी ठरवावं, मला त्याची काही चिंता नाही. आणि मला ओबीसीच्या प्रश्नाचं जे आहे दुःख आणि संताप आहे त्याच्या पुढे कुठल्याही पदाची अभिलाषा नाही. आणखीन काय सांगू, त्यांना जाऊन सांगा तुम्ही.
तर आपण बघितलं Chhagan Bhujbal यांनी आक्रमक होत जे आहे ते असं सांगितलेलं आहे की 3 फेब्रुवारीला जो अहमदनगरमधला ओबीसींचा Elgar Melava झाल्यानंतर राज्यभरात ओबीसींची एल्गार यात्रा निघणार आहे. त्याचं वेळापत्रक जे आहे ते लवकरच जाहीर करण्यात येईल. कुठेतरी ओबीसी समाजाबरोबरच Chhagan Bhujbal यांनी भटका विमुक्त समाज जो आहे म्हणजेच एकूणच जे 54% इतका समाज जो आहे त्यांनासुद्धा आव्हान केलेलं आहे की ही वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते. त्याचप्रमाणे SC ST समाजातील लोकांनासुद्धा समाजाला सुद्धा Chhagan Bhujbal यांनी आव्हान केलं आहे की आज ही वेळ आमच्यावर आली आहे तशीच वेळ तुमच्यावर येऊ शकते, त्यामुळे लवकर सावध व्हा. आणि ओबीसी समाजातील लोकांना त्या Chhagan Bhujbal यांनी आवाहन केलं की 16 फेब्रुवारीपर्यंत आपल्याकडे वेळ आहे, तोपर्यंत मोठ्या संख्येने या अधिसूचनेवरती हरकती नोंदवा सरकार दरबारी आणि जे आरक्षण आहे त्याच्या अधिसूचना रद्द करावी अशी सुद्धा एकंदरीतच Chhagan Bhujbal यांनी मागणी केली आहे. खरं तर प्रकाश आंबेडकर यांनी Chhagan Bhujbal यांच्यावरती टीका केलेली आहे, सरकारमधून बाहेर पडा आणि मग हे सगळं काही बोला असं सुद्धा प्रकाश आंबेडकर म्हणाले आहेत. किंवा याआधी सुद्धा Chhagan Bhujbal यांनी सरकारमधून बाहेर पडावं आणि मग आपली भूमिका मांडावी अशी बऱ्याच नेत्यांनी प्रतिक्रिया दिली होती. या संदर्भात जे आहे ते Chhagan Bhujbal यांनी असं सांगितलेलं आहे की मला कुठल्याही पदापेक्षा किंवा प्रतिष्ठेपेक्षा माझा समाज मला महत्त्वाचा आहे आणि ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी मी आता रस्त्यावरती उतरणार आहे. त्यामुळे कुठेतरी मराठा समाज आणि OBC Samaj यामध्ये येत्या काही काळात जे आहे तर वाद निर्माण होऊ शकतो. खरं तर याआधी आपण सुद्धा बघितलं की Manoj Jarange पाटील आणि Chhagan Bhujbal यांच्यामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून जो आहे तो कलगीतुरा रंगलेला पाहायला मिळत होतं. हे दोन्ही जे Chhagan Bhujbal आणि Manoj Jarange पाटील एकमेकांवरती टीका करत होते आणि त्यामुळे कुठेतरी राज्यातलं राजकीय वातावरण किंवा सामाजिक वातावरण तापलं होतं. परंतु आता राज्य सरकारकडून किंवा एकंदरीतच मुख्यमंत्र्यांनी अशी अधिसूचना थेट Manoj Jarange पाटील यांच्या हातात नेऊन दिल्यानंतर मराठा समाजाला असं वाटतंय की आता Maratha Arakshan मिळालेलं आहे. परंतु ओबीसी समाजाने किंवा एकंदरीतच जे Chhagan Bhujbal आहेत त्यांनी या अधिसूचना राज्य सरकारला रद्द करावी अशी मागणी केल्यामुळे कुठेतरी सरकारमधले मंत्र्यांनीच याला विरोध केल्यामुळे आता जे आहे हा वाद कुठे विकोपाला जाऊ शकतो का हे सुद्धा पाहावं लागेल, कारण OBC Samaj हा सुद्धा मोठ्या संख्येने आहे. त्याचप्रमाणे मराठा समाजाने सुद्धा कुणबीच प्रमाणपत्र पाहिजे अशी जी मागणी होती ती लावून धरली आहे आणि त्याच संदर्भात जे आहे ते Manoj Jarange पाटील यांचं आंदोलन थेट मुंबईच्या दिशेने आलं होतं. तर या संदर्भात आपण या बातमीवर सुद्धा आपलं लक्ष असणार आहे, कारण Manoj Jarange पाटील आता काय भूमिका घेतात किंवा एकंदरीतच ओबीसी समाजाकडनं या संदर्भात काय प्रतिक्रिया येतात हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे.